शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नव नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात नवीन अंदाज व्यक्त करा अरबी समुद्रात आता नव्याने बाष्प तयार होत आहे बंगलच्या उपसागरातही पावसाचं अनुकूल वातावरण आहे आणि आता पूर्व भारताकडून मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं आहे आपण एकूणच संपूर्ण भारताच्या छायाचित्रामध्ये बघितलं तर फारसं पावसाळी वातावरण सध्या नाही कोकण किनारपट्टीला हलकेसे समुद्र किनारपट्टीवर पावसाचे ढग आहेत महाराष्ट्रामध्ये परभणी आणि वाशिम हिंगोली या भागात थोडं पावसाचं वातावरण आहे सोलापूर लातूर धाराशिवमध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे बीडमध्ये ढगाळ परिस्थिती आहे त्यामुळे अजून ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे परंतु पावसाचा जोर हा काही अंशांनी कमी झालेला आहे जर मान्सून विषयीचा मॅप आपण बघितला तर महाराष्ट्राचा थोडा भाग अजून मान्सून पोहोचण्याचं बाकी आहे परंतु आता अनुकूल स्थितीनुसार मान्सून पुढे सरकेल जसं जसं वातावरण बदलत जाईल तसं तसं पुन्हा पावसा वातावरण तयार होईल पूर्णपणे पाऊस उघडणार नाही ठिकठिकाणी भाग बदलत विरळ स्वरूपात पाऊस होत राहणार आहे आज चौथ्या तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये भाग बदलत विरळ स्वरूपात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज जे फेस मॉडेलने दिला आहे उद्याही विदर्भ कोकण असं पावसाळ्या वातावरण राहणार आहे मात्र पावसात जोर कमी होईल आता पुन्हा एकदा हवामानात कसा बदल होतो त्याचं हे उदाहरण आहे सोळा तारखेला कालपर्यंत पाऊस दाखवला जात नव्हता आज पुन्हा एकदा मराठवाड्यावर पावसात जोर तयार होतो आहे विदर्भात ठिकठिकाणी थीक पाऊस तयार होणार आहे मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकणातही पावसाची शक्यता सोळा तारखेला आता वर्तवायला सुरुवात झाली आहे सतरा तारखेपासून विदर्भात मोठे पावसाची शक्यता आहे संपूर्ण विदर्भात मोठं पाऊस वातोरण दाखवायला सुरुवात केली आहे मराठवाड्यातही पाऊस वाढणार आहे पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणातही पाऊस वाढण्याची शक्यता आहे पुन्हा एकदा जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रात आहे सोलापूरकर पुन्हा एकदा पावसाला वैतगणार आहेत कारण लातूर धाराशिव सोलापूर बीड या भागात पुन्हा पावसाचं वातावरण अठरा तारखेला वाढण्याची शक्यता आहे स्वरूपात पावसाचं वातावरण वीस तारखेलाही असणार आहे परंतु कोकणात वीस तारखेपासून पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे जसा जे एफ एसचा अंदाज बदलला आहे तसं स्कायमेटच्या अंदाजात काय बदल झाला आहे ते आपण बघणार आहोत स्कायमेटने आज चौदा तारखेला फारसं पावसाळं उतरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे स्कायमेटने उद्या देखील फारसं पावसाळं उतरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही विदर्भ मराठवाड्याकडून सोळा तारखेला हलक्या पावसाची शक्यता तर कोकणातही हलक्या पावसाची शक्यता दाखवली आहे सत्तर तारखेपासून स्कायमेटने सुरुवातीपासूनच पावसाळी वातावरण दक्षिण महाराष्ट्रातून वाढत जाण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे अठरा तारखेलाही त्यामध्ये वाढ होऊन महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे पावसाचं प्रमाण एकोणीस तारखेला वाढण्याचा अंदाज आहे वीसलाही विरळ स्वरूपात पावसाचा अंदाज हियामोडूने दिला आहे कोकणाच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढतंय पूर्व विदर्भाच्या दिशेने वीस तारखेला पावसाचं प्रमाण वाढणार आहे मात्र या मॉडेलचा अंदाज आपण थोडे पुढे सरकवणार आहोत एकवीस तारखेपासून महाराष्ट्रात खास करून विदर्भ मराठवाडा आणि कोकण असं पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे त्यामुळे हवामानात सातत्याने बदल होताना तुम्हाला बघायला मिळतील आजही महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात विदर्भाचा दक्षिणी भाग मराठवाड्याचा दक्षिणी भाग मध्य महाराष्ट्र कोकण असं पावसाळे वातावरण असण्याची शक्यता आहे आपण पावसाच्या खंडाबाबतीत स्पष्ट सांगितलेलं आहे पूर्णपणे पाऊस उघडणार नाही विरळ स्वरूपात पाऊस होईल पावसाचा जोर फक्त कमी होणार आहे शेतकऱ्यांना साधारणपणे चौदा पंधरा सोळा पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे वापसा होईल आणि शेतीची कामं करता येतील सतरा तारखेपासून ई सी एम डब्ल्यू मॉडेलनेही विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र को दक्षिण कोकण पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज कायम ठेवला अठरा तारखेला देखील हे वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेलाही विरळ स्वरूपात पाऊस महाराष्ट्रात राहणार आहे वीस तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस राहणार आहे पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी या सर्व काळात पाऊस थोडा कमी दिसतोय एकवीस तारखेपासून कोकणामध्ये अतिशय जोरदार पावसाला सुरुवात राहणार आहे आणि पूर्णपणे आठवडाभर हा पाऊस असण्याची शक्यता आहे त्याच वेळेस पूर्व विदर्भातही ही, ही पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि मान्सून सक्रिय होण्याची ही लक्षणं आहेत आपण थोडा अंदाज हा पुढे सरकवतोय बावीस तारखेला आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपासागरात खूप मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होणार आहे आणि मग याचा परिणाम केरळपासून तर जवळपास सुरतपर्यंत संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवर होईल आणि त्याच वेळेस विशाखापट्टणम जवळून एक हलक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्राकडे सरकणार आहे त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण एकवीस बावीस तेवीस असं वाढताना दिसणार आहे हवेच्या दाबामध्ये पुन्हा बदल होतोय महाराष्ट्रामध्ये एक हजार सहा एकटा पासकल तर विदर्भाच्या दिशेने एक हजार चार एकटा पाचकलचा हवेचा दाब तयार होतोय पुढील तीन दिवसामध्ये आपण महाराष्ट्राचा जर नकाशा बघितला तर या उपग्रही छायाचित्रामध्ये बीड लातूर धाराशिव हिंगोली वाशिम जालना छत्रपती संभाजीनगर बुलढाण्याच्या काही भागामध्ये खास करून दक्षिण कोकणामध्ये देखील म्हणजे पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणातही पावसाचा जोर पुढील तीन दिवसात या यामोडने दाखवला आहे आपण बघतो की संपूर्ण कोकणामध्ये मुंबईपर्यंत पुढील पाच दिवसात पावसाळं वातावरण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे शिवाय आपण पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये म्हणजे आपण बघतो की करमाळा इंदापूर बारामती दौंड जामखेड बीड परळी लातूर धाराशिव तुळजापूर सोलापूर या भागात या अगोदरच पाऊस जास्त झालेला आहे परंतु याच भागात पुन्हा पाऊस वातावरण दाखवलं जातं आहे पुढील दहा दिवसात आपण जर बघितलं तर धुळे जळगाव आणि नंदुरबार या भागात थोडं पावसाळी वातावरण कमी दाखवलं जात आहे मात्र महाराष्ट्रातला सर्व भाग अगदी आपण आपण पालघरपासून तर सिंधुदुर्गपर्यंत जोरदार पावसाळी वातावरण पुढील दहा दिवसात म्हणजेच एकवीस तारखेपासून पुढे जे वाढणारं प्रमाण आहे ते आपण बघतो पुन्हा पावसाचं प्रमाण मी सांगितलेलं आहे की ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण सुरुवातीला मान्सूनचं राहतं त्याच भागात परत परत, परत पाऊस होण्याची शक्यता असते आणि ते आपल्याला जामखेड करमाळा इंदापूर बारामती किंवा बार्सी पेठ लातूर अहमदपूर खेज सोलापूर पंढरपूर या भागामध्ये आपल्याला ते जाणवणार आहे त्याचबरोबर आपण बघतो परभणी नांदेड बासिम हिंगोली किंवा अगदी अकोला बुलढाणा नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे अगदी नागपूर भंडारा गोंदिया किंवा चंद्रपूर गडचिरोलीमध्ये यवतमाळ वर्ध्यामध्ये अमरावती अकोल्यामध्ये या सर्वच भागात पावसाचं प्रमाण हे साधारण सतरा तारखेपासून एकवीस बावीस तारखेपर्यंत वाढणार आहे आजपासून मॉडेलचा आपण केवळ अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज बघणार आहोत पावसाचा खंड सांगितला जात असला तरी पूर्णतः पाऊस उघडणार नाही आज कोकण आणि सांगली सातारा पुणे भागात पाऊस कमी राहील आज धुळे आणि नाशिक भागातही पावसाची शक्यता आहे त्याचबरोबर आपण बघतो छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा वाशिम हिंगोली यवतमाळ वर्ध्याच्या काही भागात नांदेडच्या भागामध्ये परभणीच्या भागामध्ये लातूरच्या भागामध्ये धाराशिवच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे उद्याही महाराष्ट्रात पूर्णतः पाऊस उघडणार नाही आपण बघतो थोडं कोकणामध्ये आणि नाशिक उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे सातारा पुणे पूर्व भाग अहमदनगर बीडचा बहुतांश भाग लातूर धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्याचा बहुतांश भाग सांगलीचा बहुतांश भाग या भागामध्ये आपल्याला सातत्याने पाऊस दिसतो आहे त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये रायगडमध्ये पावसाची शक्यता आहे पंधरा तारखेला देखील धुळे जळगाव भागात पावसाचा अंदाज आहे बुलढाण्यामध्ये अकोल्यामध्ये पावसाचा अंदाज आहे बासिम हिंगोली जालना छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे त्यामुळे पूर्णतः पाऊस उघडत नाही आहे पूर्णतः पावसाचा खंड नाही काही विभागात सातत्याने पाऊस होताना आपण बघतो आहोत आणि यावर्षीचं वैशिष्ट्य आहे की काही विभागात जून आणि जुलैची पावसाची सरासरी देखील ओलांडली आहे पुढे नाले खळखळून वाहत आहेत विहिरी पाण्याने भरलेले आहेत तर असा बहुतांश भाग महाराष्ट्रामध्ये आता तयार झाला आहे आणि पावसाची उघडी कधी मिळेल असं शेतकऱ्यांची आतुरता आहे आपण बघतो की ज्या ठिकाणी अगोदर भरपूर मुबलक पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी हलका पाऊस देखील मोठा पाऊस जाणवतो त्यामुळे अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात काही भागात होतंय मात्र जे भाग सुटलेले आहेत त्या भागात पावसाची प्रतीक्षा आहे आणि आपला अंदाज आहे की सध्या जरी पावसाची उघडीप असली तरी त्याही भागात जोरदार पाऊस सतरा तारखेनंतर सुरू होणार आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराजा